हॅलो,
नमस्कार. आणि आज आम्ही एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय,
म्हणजे आता आम्ही दाखवणार आहेत, बट त्याआधी आम्हाला एक थोडंसं डिस्कस करायचं. आणि हा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे बेबूच्या नामकरण सोहळ्याचा.
नामकरण सोहळ्याचा.
आता बेबूचं नाव हे चेंज होणार आहे आणि खूप जणांना उत्सुकता होती.
चेंज होणारे म्हणजे सारखं आम्ही जे बेबू बेबू म्हणत होतो ना, ते लोक विचारायचे की काय
हां, आणि खूप खूप जणांना उत्सुकता पण होती की बेबूचं खरं नाव काय. तर आज आता फायनली ह्या ब्लॉगमध्ये पण कळेल आणि ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला कळून जाईल.
आता बेबू आमची काय करते.
सो
ऍक्च्युली हे जे फ्रेम हलते ना, ती त्या ट्रायपॉडला धरून थांबली आणि ती हलवते आणि तिला मजा येते. सो बेसिकली आम्ही जे नाव ठेवलंय ते आहे रितन्या. आणि हे हा Ritanya,
Ritanya, not Ritanya, Ritanya. So आमच्या बेबूचं नाव आहे रितान्या.
हा सॉरी,
आणि हा, तुम्ही आता तुम्हाला प्रश्न पडला असेल रितान्याचं मिनिंग काय. सो रि
ते मिनिंग आहे मा सरस्वती, म्हणजे देवी सरस्वतीचं जे नाव आहे ते रितन्या आहे.
देवी सरस्वती.
आणि हे नाव ऍक्च्युली महाराष्ट्रीयन नाही आहे याचं ओरिजिन, याचं ओरिजिन आहे बेंगॉली
आम्ही ॲक्च्युली खूप सारे नावं सर्च केले होते, तुम्हालाही विचारले होते, खूप जणांनी कॉमेंट्स पण केलेले हे नाव ते नाव, बट थोडंसं मला युनिक हवं होतं.
what आणि वेगळं,
मोस्टली आपल्या आपल्या ज्या आजूबाजूच्या परिसरात हे नाव कोणाचं ऐकलेलं नाही आहे. सो मला इच्छा झाली हो.
म्हणून आम्हाला ते आवडलं.
सो रितान्या हे तिचं खरं नाव आहे. आणि बेसिकली खूप जणांचे असे कॉमेंट्स येत होते की राजलक्ष्मी किंवा अजून मायरा, हां कॉमेंट्स केलेले की हे ठेवा तुम्ही.
राधा, मायरा, मायरा तर खूप लोकांनी सांगितलेलं कॉमन,
बट मला नव्हती इच्छा, मला थोडंसं वेगळं हवं होतं.
आणि थोडं युनिक हवं होतं, तर त्यामुळे आम्ही,
सो सो आमची ही मा सरस्वती आहे, तिला
आणि खरंच ती मा सरस्वती, कारण ती आता ते हळूहळू तिच्या व्हिडिओज बघून तुम्हाला कळणार आहे की ती सुरू झालं. रिस्पॉन्स बघितला का मा सरस्वती म्हणल्यावरती बघा
हो. रितान्या कोण आहे इथे?
कोण आहे, आई बाबा काय करतायत, काय करतायत, वर बघते वर.
वर बघते. सो ठीक आहे, आता तुम्ही तिला रितान्या बोलू शकता.
सो ऑफिशियली आता पुढचा जो व्हिडिओ तुम्ही
खूप जणांचं कन्फ्युजन होईल रितन्या आणि रितान्या, जसं की अक्षय थोडंसं बोलताना ते ऍक्च्युली रितन्या होऊन जातं.
ऍक्च्युली रितन्या होऊन जातं, कारण स्पेलिंग तसं आहे, पण मराठीमध्ये ते त आणि ता असं दोन्ही होतंय.
हम्म
सो आम्ही रितान्याच बोलतोय, पण स्पेलिंग बघून काही रितन्या पण म्हणतात, मग त्याच्यामध्ये थोडासा कन हा
हम्म हम्म इंग्लिशमध्ये जर असेल आणि जर मराठीतून तुम्ही बघितलं तर रितान्याच दिसेल तुम्हाला.
हो
सो आता ह्याच्या पुढे मी एक व्हिडिओ दाखवते, ते तिच्या नामकरण सोहळ्याच्या क्लिप्स आहेत. ॲक्च्युली हे फोटोजचा व्हिडिओ आहे आणि जर तुम्हाला होल व्हिडिओ हवं असेल विदाऊट फोटोजचा तर ते मी शॉर्ट्समध्ये अपलोड करणार आहे, जाऊन नक्की बघा. सो
मॅडम आता गदा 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 हलवायला लागल्यात आता ट्रायपॉड, की त्यांना मजा येते.
आले बेबू, नो तू ये इकडे, सगळ्यांना हाय कर.
नो चल तू ये, सगळ्यांना हाय कर
हॅलो
Hello. So call me.
Ritanya.
Ritanya नाव आहे, आता झालं, फक्त हाय करून आम्हाला खाली जायचं परत, संपलं.
आणि ऑफिशियली माझं हे नाव आहे आता, मी जाहीर करायला झाले ते फक्त ते. सो आता तुम्ही हे पुढचा व्हिडिओ बघा.
येस, चल.